म्हणजे पंधरा वर्ष त्याला खासदार केला मार्केट कमिटी आम्ही लढलोय आम्ही बरोबर होतो फक्त गद्दारासारखं मतदान घ्यायचा आमचा वापर करायचा दोन हजार सात ला मी सरपंच झालो पन्नास वेळा लावणीला गेलोय तर आता कार्यकर्ते घेऊन गेलो गाडीचा खर्च किती जेच पत्र जेच पत्र दिलपत्र जे रुपये गेला तर तिथे त्याचा पैसे येत नाही असे जी माणसं आहेत लबाड असे लागून आहे आपल्या पटाळच्या भागाच्या सर्व जनतेला मात्र सांगणं आहे आणि अमोलजी मुलगा बद्दल जर बोलायचं म्हणलं ते पहिले मित्र जिल्हा प्रमुख होते पण सेनेमध्ये कशी गद्दारी कसा मोठा माणूस साठला जातो याचं उदाहरण माझ्यापासून मी बघितलं बाळासाहेब धान समोर आहे पंधरा वर्ष तुम्ही आमदार आमच्या काही कमी पडलं सुनील मेहर आहेत जा ते अण्णा आहेत पावली शेट आहेत नंतर आमच्या नंतर आले आम्ही आयुष्य सणाभरम बरोबर आहे दे पटार कधी कमी पडला नाही त्या कायद्यासवाशी विलासर दात्यावरती वार झाले एक्सपायर झाला त्याच्या शेता मोतीला दशकेला तुझा मांडवाला नाही ती तळतळे मी विलाक्षेड दात्याचा कार्यकर्ता आहे आयुष्यभर कधी धनुष्यबाण कुठे आम्ही मतदान नाही साहेब बरोबर ना बाळासाहेब तुम्ही मुंबईवरून गावाला आले तालुका प्रमुख झाले तिथे अपयस आले परत तुम्हाला कधी पटाने अपयस दिलं शिंदेवाडीची कामं केली पटाची कामं केली जागतिक पाणी आणण्यात दिले असं काम करण्याचं तुम्ही काम केले माऊली शेवट तुमचे लक्ष पठरावा आहे आणि जे आता वावड्या ओले साहेबांबद्दल आहे काय संसदेत काय बोललं काय राहिलं अरे काय बोलायचं तुम्ही बद्दल तुमची घरं भरायची पर परदेशामध्ये कंपन्या आहेत त्याला एक्याची कंपनी काढली तीन चालू घ्यायचा आहे ना मग ह्या वयामध्ये तरुण रक्त संसदेमध्ये तळतळम बोलतोय आपथिवीवर बनतोय याच्या याच्यापेक्षा तरुण काय पाहिजे आपण बोलतो बोलतोय ते तिथे बोलतात आता आम्ही गुजरू आता आता एकसेट वय चालू तरुण साठी थांबली पण कोले साहेब तुमचं काय म्हणजे ते चांगले तुमच्या सुद्धा अन्याय झाला पण तुम्ही पवार साहेबांनी तुम्हाला धरलं म्हणून आज धरले आणि छत्रपतीच्या रूपाने दिल्लीच्या महाराष्ट्राचा छत्रपती म्हणलं अमोल शेठ महाराष्ट्राचा आवाज बुलंद करणारा फक्त अमोल शेठ जास्त काय बोलत नाही फक्त एक इच्छा आहे आपलं दोन अरे माता आपली जे आहे फक्त आमच्या पाठाच्या जनतेला तसं काठवडेला पाणी गेले पवार साहेबांच्या डोंगरावर नाही एवढं कामाची इच्छा आहे आणि मतदान घ्या मोजून घ्या एवढी एवढी ताकद तुम्ही लावा बाकी काही आधी बोलत नाही आपल्या नंतर चर्चा होईल आपली बरोबरची मात तुम्ही तरी नंतर शेलत आले आयचे सालापासून मी काम